अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shri Swami Samarth महाराज की जय. Shri Swami Samarth. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे की आपण बघा बरेच वेळेस आपल्या परिवारामध्ये आपल्या फॅमिलीमध्ये काय होतं की लहान मुलं सतत आजारी पडणं किंवा चिडचिडपणा करणं किंवा त्यांचं अभ्यासात लक्ष न लागणं, त्याचबरोबर घरात सतत भांडणे, तंटे, वादविवाद असं थोड्या थोड्या गोष्टीवरून असं चालूच असतं. तर आपल्या घरातील वातावरण हे छान असं पॉझिटिव्ह राहावं, आपल्या घरातील जी काही निगेटिव्ह शक्ती आहे, जी काही बाहेरची बाधा आहे तर ती नाहीशी व्हावी, त्यासाठी आज आपण छान असा उपाय करणार आहोत. तर तो उपाय कोणता आहे तर आज आपण हे जाणून घेणार आहोत. बघा, ज्यावेळेस हा आपल्याला उपाय करायचा असतो तर त्यावेळेस आपल्याला ह्या पेल्यामध्ये एक पेल्यामध्ये किंवा तांब्यामध्ये पाणी घ्यायचं असतं आणि दोन उदबत्त्या लावायच्या असतात. तर ही पूर्ण उदबत्ती संपेपर्यंत तुम्ही या मंत्राचा मंत्र म्हणला तरी पण चालतो किंवा अकरा वेळेस जर तुम्ही तारक मंत्र म्हणला तर अतिउत्तम. तर ही सेवा कशासाठी केली जाते तर ही सेवा आपल्या घरातील जी काही लहान मुलं आहेत ते सतत आजारी पडतात, लहान असो किंवा वयोवृद्ध असो ते सतत आजारी पडत असतात. तर त्याच्यापासून त्यांचं रक्षण व्हावं आणि आपल्या घरात जी काही बाहेरची बाधा आहे तर ती बाहेरची बाधा नाहीशी व्हावी त्यासाठी ही सेवा करायची असते. तर ही सेवा कशी करायची आहे, त्या सेवेसाठी काय लागतं तर ते आज आपण व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी तुम्हाला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, दोन उदबत्त्या लावायच्या आहेत आणि देवासमोर बसून स्वामींसमोर बसून तुम्हाला अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. आता तारक मंत्र म्हणजे काय हे सर्वांनाच माहीत आहे, सांगायची गरज नाही, तरी पण मी तुम्हाला एक वेळेस तारक मंत्र म्हणून दाखवते. तो तारक मंत्र तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचा आहे. आणि जे हे तारक मंत्राचं पाणी असतं तर या मंत्राने खूप प्रभावी हा स्वामी महाराजांचा तारक मंत्र आहे. तर या मंत्राने त्या पाण्याचं तीर्थात रूपांतर होतं आणि ते जर तीर्थ आपण घरातील व्यक्तींना पिण्यासाठी दिलं तर त्याचा खूप सारा छान असा प्रभाव आपल्या घरावर पडतो. तर चला मग तारक मंत्र म्हणूया. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, सोये भक्त प्रारब्ध घडवी ही माय.
आज्ञे विना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यानीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतार्थ. हे तीर्थ घे आटवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेई हाती. ओम. तर असा हा तारक मंत्र तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचा आहे. आणि हे जे तारक मंत्र अकरा वेळेस म्हणेपर्यंत तुम्हाला ह्या पेल्यावर तांब्यावर हात ठेवून म्हणायचा आहे. नंतर जे काही ह्या पाणी आहे तर त्या पाण्याचं तीर्थामध्ये रूपांतर होतं आणि नंतर हे तीर्थ पंचामृत तीर्थ जे आहे तर ते आपल्या घरातील सर्व व्यक्तींना पिण्यासाठी द्यायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या घरात पण हे शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरातील जे काही पॉझिटिव्ह निगेटिव्ह विचार आहेत, निगेटिव्ह ज्या काही गोष्टी आहेत तर त्या घरातून नाहीशी होतात. असं ह्या तारक मंत्राचं महत्त्व आहे. सर्वात प्रभावी ही सेवा आहे. तुम्ही याचं अकरा दिवसाचं, एकवीस दिवसाचं, एकावन्न दिवसाचं तारक मंत्राचं अनुष्ठानही करू शकतात. त्याचबरोबर तुम्ही संकल्प करूनसुद्धा तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकतात. तुमची जी काही आ इच्छा आहे बघा, हा तारक मंत्र खूप प्रभावी आहे आहे. हा तारक मंत्र इच्छापूर्तीसाठी सुद्धा तुम्ही करू शकतात. तर इतका हा प्रभावी तारक मंत्र आहे. हा जर तारक मंत्र तुम्ही तुमच्या मनाभावातून किंवा श्रद्धेने एकदम विश्वास ठेवून जर हा तारक मंत्र तुम्ही म्हणला तर तुमच्या फॅमिलीसाठी खूप चांगला असणार आहे. आणि हे तारक मंत्राचं पाणी तुमच्या पूर्ण घरामध्ये कानाकोपऱ्यामध्ये तुम्ही शिंपडायचं आहे, जेणेकरून तुमच्या घरातील जी काही वाईट शक्ती आहे, ज्या वाईट शक्तीचा प्रभाव आहे तो नाहीसा होऊन तुमचं घर हे सदैव प्रसन्न, आनंदमय आणि सुखदायी राहील. तर असा हा तारक मंत्राचा पाव प्रभाव आहे. तर याचा फरक तुम्हाला एक दोन तीन दिवसात लगेच जाणून येईल. तर नक्की ही सेवा करून बघा. Shri Swami Samarth.